महिला दिनानिमित्त एक खास ऑफर फक्त तुमच्यासाठी. चला तर पाहूया काय आहे ती ऑफर. प्रथम आपण साडीची फॅब्रिक समजून घेऊ. ही कोणती साडी आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. ही आहे रोहिणी सिल्क साडी. या साडीची कॅटेगरी ही ऑल ओव्हर जरी डिझाईन आहे. या साडीचे फॅब्रिक सेमी सॉफ्ट सिल्क आहे. या साडीचा पॅटर्न हा सेमी ऑल ओव्हर फ्लॉवर बुट्टा आहे. तसेच याला ऑल ओव्हर वेल डिझाईन दिलेली आहे. याची बॉर्डर ही ब्रॉकेट बॉर्डर आहे. या साडीची लेंथ 6.20 मीटर आहे. या साडीला रनिंग ब्लाऊज मिळेल. या साडीची प्राइस फक्त 1800 रुपये आहे. तर या साडीवर तुम्हाला फ्री शिपिंग असणार आहे. महिला दिनानिमित्त तुम्हाला सर्व नेटवर्कच्या साड्यांवर फ्री शिपिंग मिळेल. सोबतच आपण आपल्या आवडत्या साडीचा ब्लाऊज देखील खरेदी करू शकता. कोणता कलर तुम्हाला आवडत आहे, त्या ब्लाऊजचा स्क्रीनशॉट घेऊन व्हिडिओ दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करावा. अनेक कलर उपलब्ध आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.